सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो पहा, सकाळ झालेली आहे आता, मस्तपैकी सगळे आवरून वगैरे खाली आलेत आणि ब्लॉगची सुरुवात केली आहे आपल्या पंढरपूरच्या भक्त निवासपासून. काल रात्री इथे साडेबारा झालेले आम्हाला यायला, मग झोपलेलो मस्तपैकी आराम केला. आता आता वाजले सकाळचे आठ आणि सगळे आलेत आता आवरून खाली. आता आम्ही चाललोय चंद्रभागेच्या तीरावर आणि पांडुरंगरायाच्या दर्शनाला. चला मित्रांनो, काल तुम्हाला मी दिलेलं आहे गाणगापूरचं आणि अक्कलकोटचं दर्शन, आज देणार आहे पंढरपूर आणि तुळजापूरचं दर्शन. मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. Good morning. पुंड पंढरपूरच्या भव्य नगरीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. काय म्हणायचं मॅडम तुम्हाला?
सुप्रभात.
सुप्रभातच म्हणायचं फक्त.
मग काय
काय वाटतंय आज इतक्या वर्षानंतर पंढरपूरला आली?
काय छान वाटतंय.
मामी
खूप छान.
खूप छान वाटते.
कालचं तर अक्षरशः
अ?
अवघ्या महाराष्ट्रात तीर्थक्षेत्र.
अवघ्या महाराष्ट्राचं तीर्थक्षेत्र आहे आणि क्षेत्र पंढरपुराच्या पावन नगरीतून आपली सकाळ झालेली एकदम छान. तर काय वाटतंय तुम्हाला शेठ?
काय वाटतंय? एकच बोलू शकतो, पहावा विठ्ठल बोलावा विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे अरे वा वा.
एकच बोलू शकतो फक्त, पण म्हणजे थोडस फक्त गरम पाणी पाहिजे.
चंद्रभागेच्या पवित्र तीरी घेऊन जातो तुम्हाला.
चंद्रभागेवरती जाऊयात आपण आता.
चला
श्रीदा
Shrida, hi, good morning, good morning. मित्रांनो आम्ही आलोय आता चैतन्य मठापाशी. आपला जुन्नरकरांचा मठ आहे. इथे आपण गाडी पार्क केलेली आहे आणि इथून जवळच मंदिर आहे. तर चला आता मंदिरात जाऊया पटकन, व्ही I P line मध्ये दर्शन आहे. चला पटापट चला. आमच्या अर्जुन भाऊ आहेत, मठाची सेवा करतात इथं. मित्रांनो इथे आपला चैतन्य मठ आहे आणि चैतन्य मठाच्या समोरच लोकमान्य विद्यालय आहे. जे हे दादा आहेत, हे दादा सांगतील. दादा, ह्या विद्यालयाची माहिती सांगता का जरा?
हे पंढरपूर नगर परिषदेचं विद्यालय आता सध्या ताब्यात असलेलं अठराशे सत्याऐंशी पासून, पण ह्याचं जे बांधकामाची जी सुरुवात आहे, इंग्लंडची राणी जी काही व्हिक्टोरिया नावाची होती, त्यांनी अठराशे सदुसष्ट साली हे आल्यानंतर व्यवस्था म्हणून राहण्याची म्हणून हे केलं होतं.
त्याचं आता विद्यालयामध्ये रूपांतर झालंय का?
रूपांतर विद्यालयामध्ये आहे, बरेच वर्ष झालं.
अच्छा अच्छा. चला मित्रांनो, आता गाड्या वगैरे पार्किंग करून आम्ही निघालोय मंदिराच्या दिशेने. मंदिरामध्ये काही मोबाईल अलाउड नाहीये, कारण की मंदिराचं चालू आहे काम रिन्युएशनचं आणि त्याच्यामुळे मोबाईल वगैरे काय अलाउड करत नाही ते. त्याच्यामुळे तुम्हाला मी आतमध्ये विठुरायाचं दर्शन देऊ शकत नाहीये, पण मी तुमच्या वतीने, सगळ्यांच्या वतीने दर्शन घेतो विठुरायांचं. तुम्ही निश्चिंत राहा. आधी आपण जाऊया चंद्रभागेच्या तीरावर आणि मग तिथून जाऊया मठावर. चला आता खूप घाई झालेली आहे, कारण की मंदिर होतं दहा वाजता बंद रिनोव्हेशनच्या कामामुळे. आता वाजलेले आहेत नऊ.
चला तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जरी मी तुम्हाला आतमध्ये दर्शन नाही देऊ शकत, पण पंढरपूरचा प्रिमायसेस दाखवतो, तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हाय <laughs> मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे पुढे जे आहे ते पुंडलिकाचं मंदिर आहे.
हॅलो.
आणि ज्यावेळेस चंद्रभागेला पूर येतो किंवा चंद्रभागेला जास्त पाणी येतं तेव्हा हे मंदिर संपूर्ण पाण्यात जातं. हे पाहू शकता तुम्ही, खूप मोठा चंद्रभागेचा विस्तार आहे नदीचा.
माऊली तुकाराम. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. जेव्हा नवते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आधी
मित्रांनो, चंद्रभागेचं दर्शन घेऊन आम्ही सगळे आता मंदिराकडे चाललेलो आहोत.
मग वैकुंठ
आता हळूहळू गर्दी पण वाढत जाईल, कारण की दहा वाजता मंदिर बंद होतं रिनोव्हेशनच्या कामामुळे. हा सगळा तांबड्या मारुतीचं मंदिर आहे मित्रांनो,
जेव्हा नवते
सगळ्यांनी व्यवस्थित दर्शन घ्या.
रंगा तेव्हा होती चंद्रभागा, तेव्हा होती चंद्रभागा.
श्रीधानी पण बघा कसा छान असा गंध लावलेला आहे. श्रीधा हाय, श्रीधा पण
चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटी. चंद्रभागेच्या तटी धन्य पंढरी गोमटी. पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी पांडुरंग हरी. नासिलिया भूमंडळ
इकडं रिनोव्हेशनचं काम चालू आहे, त्याच्यामुळे ती हिरवी शेडनेट लावलेली आहे. आणि दहा वाजेपर्यंतच फक्त मंदिर ओपन असतं. आपल्याला काय आतमध्ये फोन अलाउड नाहीये. तुम्हाला मी दर्शन घेऊन येतो, तुमच्यावरचं पण दर्शन घेतो, माझ्या प्राचीच्या वतीने पण दर्शन घेतो मी, आणि नंतर ना तुम्हाला मंदिराचा प्रिमायसेस दाखवतो. चला,
नामा म्हणे बा श्री हरी, नामा म्हणे बा श्री हरी. आम्ही नाचू पंढरपुरी, आम्ही नाचू पंढरपुरी. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी, मग वैकुंठ नगरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
हे आहे द्वार इथं म्हणजे रुक्मिणी मातेचे इथे आतमध्ये मंदिर आहे. आणि हा पाहू शकता आपला पांडुरंगाचा विठुरायाचा पंढरपूरचा कळस, जो मी तुम्हाला आतमधून पण दाखवला. परमिशन नाही आतमध्ये व्हिडिओसाठी, त्याच्यामुळे मी आतमधून दर्शन तुम्हाला देऊ शकलो नाही, त्याच्याबद्दल क्षमस्व. पण तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी दर्शन घेतलेले आहे. आणि मित्रांनो, आता आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत नामदेव पायरीवर. तर चला, तिथे जर व्हिडिओला अलाउड असेल तर मी तुम्हाला नक्की दाखवेल, नक्की दर्शन देईल. ऊन पण आता खूप वाढत चालले, गर्दी पण खूप वाढत चालली आहे. आता जाऊया आपण नामदेव पायरीवर. हे तुम्ही आता दाखवतो मी संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप येथे किती मोठी इमारत आहे मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता. हा घेतो ना, चला आता तुम्हाला नामदेव पायरीचं पण दर्शन देतो आणि इथले ज्ञानेश्वरी मंडप पण दाखवतो. मित्रांनो, हे पाहू शकता किती मोठा सभा मंडप इथे, संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप. नामदेव पायरीचं दर्शन घ्यायचं इकडून आहे का नामदेव पायरीचं दर्शन? चला आता आतमध्ये जाऊया नामदेव पायरीचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, ही आहे नामदेव पायरी, तुम्ही दर्शन घ्या. पहिलं नामदेव पायरीचं दर्शन घ्या. एकाच कुटुंबातल्या सोळा जणांची इथे जिवंत समाधी आहे मित्रांनो पांडुरंगासाठी.
माऊली तुकाराम. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. जेव्हा नवते चराचर तेव्हा होते पंढरपूर. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा
मित्रांनो, इथं रुक्मिणी पोजवर फोटो काढायचं चालू आहे काम. माझी रुक्मिणी माझ्या बरोबर नाही, मी माझ्या रुक्मिणीला घेऊन परत येणार पंढरपूरला आणि मग अशीच पोच घेणार. प्रदक्षिणाला सुरुवात केलेली आहे आम्ही आता. आता पहिली प्रदक्षिणा करून घेऊया आपल्या विठुरायाच्या मंदिराला संपूर्ण. चला, नमस्कार. माझ्या बरोबर तुम्हाला पण मी प्रदक्षिणा दाखवतोय, संपूर्ण दाखवता येणार नाही पण तुम्ही पण करून घ्या.
ज्ञानोबा माऊली.
तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ नगरी. जेव्हा नवते चराचर.
आम्ही आलो आता काळ भैरवाचं दर्शन घ्यायला. जोपर्यंत आपलं काळ भैरवाचं दर्शन होत नाही तोपर्यंत पंढरपूरचं दर्शन घेतल्यासारखं होत नाही. अरे वा.
मित्रांनो, पंढरपूरमध्ये आपली तुळशीची माळ कशी बनवतात हे तुम्हाला आता दाखवतो मी. हे पाहू शकता, हे काका तुळशीची माळ बनवतायत, पाहू शकता तुम्ही. हस्तकलेचं एक खूप छान उदाहरण आहे मित्रांनो हे. ओरिजिनल तुळशीची माळ बनवून भेटते इथे. खूप छान असं विठुरायाचं आणि रुक्मिणी मातेचं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण चाललोय नाश्ता करायला, कारण की भूक खूप लागलेली आहे. आणि आता डायरेक्ट आपण भेटणार आहोत तुळजापूरला, कारण की ब्लॉग खूपच मोठा होतो जास्त आणि आपल्याला असं वाटतं की म्हणजे खूप जास्त मोठा ब्लॉग पण नको. जे जे मेन मेन काय काय गोष्टी आहेत दर्शन वगैरे ते तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. चला मित्रांनो, आता आपण डायरेक्ट भेटूया तुळजापूरमध्ये. दोन तासाच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आता तुळजापूरमध्ये. पाहू शकता तुम्ही पार्किंगला गाडी आता लावलेली आहे आणि आता जायचंय मंदिराकडे. चला आता जाऊया, दर्शन करूया. तुम्हाला पण जर अलाउड असेल फोन तर तुम्हाला दर्शन देतो, नाहीतर मग जसं पंढरपूरचं हे केलं परिसर वगैरे सगळं दाखवील, तुमच्यावरचं मी दर्शन घेईन. चला आता जाऊया आपण दर्शन घेण्यासाठी. आमची सगळी गँग निघालेली आहे आता दर्शन करायला, पाहू शकता तुम्ही. चला, हा मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. पाहू शकता तुम्ही, आम्ही महाद्वारापाशी पोहोचलेलो आहोत. अख्ख्या आपल्या महाराष्ट्राची कुलदेवी म्हणून आपली तुळजाभवानी माता ओळखली जाते आणि त्या मातेच्या दर्शनासाठी आज आम्ही आलेलो आहोत इथे. तुम्हालाही दर्शन देईल. आज नक्कीच प्राची नाहीये बरोबर, पण दोन तीन महिन्यानंतर तिला सुद्धा घेऊन येणार आहे आम्ही दर्शन घेण्यासाठी. पाहू शकता तुम्ही, हे महाद्वार आहे.
चला आता आपण आतमध्ये जाऊया. आणि खूप मोठा प्रिमायसिस इथे पाहू शकता तुम्ही, गर्दी पण खूप आहे, पण प्रिमायसिस पण इथे खूप मोठा आहे. चला आता आपण पहिलं आई तुळजाभवानीचं दर्शन करूया. मित्रांनो, आपल्याला पुजारी भेटलेले आहेत, आपले आपलं दर्शन आणि अभिषेक करून देणार आहेत. चला आता त्यांच्याबरोबर आतमध्ये जाऊया त्या महाद्वारातून. चला मित्रांनो, खाली चाललोय आपण. ऊन इतकं खूप जास्त आहे आणि हे पायऱ्या पाहू शकतो तुम्ही, खूप तापल्यात, पण सगळे भाविक भक्त ह्या तापलेल्या पायऱ्यांवरनं जात आहेत. देव काय सोपा.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे. नाद झंकार तू सारा संसार तू, नाद झंकार तू सारा संसार तू, तुझ्या पायाशी आम्हाला.
मित्रांनो, हे पाहू शकता सगळे पूजेचं ताट घेऊन उभे आहेत इथे. आणि तुम्ही प्रिमायसेस पहा हा मंदिराचा, किती सुंदर आणि स्वच्छ प्रिमायसेस आणि खूप मन प्रसन्न करणार आहे. पिंपळाचं झाड पहा, किती जुनं आणि किती वर्षाचं असेल हे झाड आपण सांगू शकत नाही. पाहू शकता तुम्ही. चला मित्रांनो, आता आपण पहिलं दर्शन घेऊन येऊया, पूजा करूया आपल्या तुळजाभवानी मातेची.
जगदंबे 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 जगदंबे.
मित्रांनो, खूप छान असं दर्शन झालेलं आहे आत्ताच. आतमध्ये व्हिडिओला फोटोला परमिशन नव्हती, तरी पण पालखीचा एक थोडंसं पालखी दाखवली तुम्हाला आणि स्क्रीनवर जी आपली तुळजाभवानी माता आहे ती दाखवली तुम्हाला. नक्कीच खूप छान वाटलं, खूप प्रसन्न वाटलं. आता छान असं दर्शन झालेलं आहे. मंदिराचा परिसर पण बऱ्यापैकी तुम्हाला दाखवलेला आहे.
काही प्रवाही देतो भक्ताला घे देतो दासाला घे पावसी नवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी
खूप छान असं दर्शन झालं आपलं आणि तुम्हाला पण खूप छान दर्शन दिलं. चला आता आम्ही चाललोय गाडीकडं आणि इथून पुढचा प्रवास म्हणजे घरचाच असेल, माहित नाही नक्की अजून की कुठे जाणार आहे की नाही, पण शक्यतो घरचाच असेल प्रवास. चला मित्रांनो, जर जास्त उशीर होणार असेल तर आपण ब्लॉगला इथेच एंड करूया.
रात्रीचे वाजलेत पावणे एक आणि आम्ही पोहोचलेलो आहोत आळे फाट्याला. सी एन जी भरायला थांबलोय. पाहू शकता तुम्ही, हा पेट्रोल पंप आणि सी एन जी पंप आहे. आता इथून आपलं घर आहे तीस किलोमीटर असेल. भरपूरच उशीर झाला आपल्याला. चला आता ब्लॉगचा एंड आपण घरी जाऊन करूया.
मित्रांनो, रात्रीचे वाजलेत आता दीड आणि आम्ही सगळे पोहोचलोय घरी. चला आता आराम करूया, भरपूर दमलेलो आहे आता, कारण की प्रवासच इतका झालाय. आणि तुम्हाला छान असं पंढरपूरचं आणि आपल्या तुळजापूरचं दर्शन दिलेलं आहे. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर असेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.